हे बघा, मी बहादूर शेखच्या नवीन वाशिष्ठी पुलावर आहे. हे बघा, हे दोन पुलाच्या मध्ये जे जॉईंट केलेत ना ह्यांनी, हे बघा काय करायचे. हे बघा, हे बघा, हे ह्या अँगलला खाली इथं होलपास लावलेले आहेत आणि ह्याच्यावर त्यांनी टाकलं कॉन्क्रीट. आणि हे कॉन्क्रीट टाकल्यानंतर गाडीच्या दचक्याने हे जर होलपास तुटले खालचे, तर हा अँगल वरच्या बाजूला येईल. हा अँगल वर आला, तर बघा पूर्ण अँगल तुटलेला आहे. आणि त्यांना हायवेच्या अधिकाऱ्याला मी काल फोन करून सांगितलेलं आहे की हे बघा, इथं अपघात होण्याची शक्यता आहे. आता या गाड्या इथं काहीतरी करून बाजूने या गाड्यांची वाहतूक केली पाहिजे. हा जर तुटला जर अँगल, हे बघा, बघा दिसतोय काय, हा जर अँगल तुटला आणि वर आला तर फार मोठा अपघात होऊ शकतो. आणि विशेष म्हणजे आता कुणाच्या थोबाडात मारायची हे ठरवायला लागेल. हा नवीन पूल आहे, नवीन. हा नवीन पुलाची जर ही परिस्थिती आहे तर हे कसं काय करायचं? तर त्या हायवेच्या अधिकाऱ्याला मी आत्ता बोलवलं आहे, हे ताबडतोब त्यांनी केलं पाहिजे. हे आता इथं अपघात होण्याची शक्यता आहे. आणि इथं दोन माणसं आपले कार्यकर्ते उभे करा, त्यांचे लोक येईपर्यंत, आणि बाजूने गाड्या जाऊ दे, या अशा गाड्या त्या साईडने जाऊ दे, नाही तर मग अपघात होईल. आणि आपल्याला सामाजिक काम करायचं आहे, त्याच्यामुळं ते हायवेवाले कधी येतील तेव्हा येतील. हे बघा अँगल कशा पद्धतीने हलतोय, हलवून दाखवा. बघा अँगल कसा हलतोय तो. सगळे खालचे होलपास आणि कॉन्क्रीट, पूर्ण कॉन्क्रीट सुटलेलं आहे. काय रे या नालायक लोकांना काय करायचं आहे, लोकांच्या जीवाशी खेळतायत. तर ताबडतोब या ठिकाणी येऊन त्यांनी ते दुरुस्त केलं पाहिजे. हे काय दुरुस्त केलं पाहिजे, हे दुरुस्त करायला लागेल ना तर इथं अपघात होईल, अपघात.